बघा, एक माकड एका खांबावर पहिल्या मिनिटात 8 मीटर चढते व दुसऱ्या मिनिटात 2 मीटर खाली येते, तर 62 मीटर खांबावर चढायला त्याला एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न अगदी समजेल अशा भाषेत थोडक्यात कसा समजावून सांगता येईल असा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये माकड उड्या, बेंडूक उड्या या धर्तीवर विचारली जाणारी अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न थोडक्यात सविस्तर समजेल अशा भाषेत कसा समजवून सांगता येईल सर? लक्ष द्या, एक माकड आहे, एका खांबावर पहिल्या मिनिटात 8 मीटर चढते, दुसऱ्या मिनिटात 2 मीटर खाली येते, तर 62 मीटर खांबावर चढायला त्याला एकूण किती वेळ लागेल? लक्ष द्या, माकडाचा जो शेवटचा प्रयत्न असेल, शेवटच्या मिनिटाचा, तो चढण्याचा असेल. शेवटच्या माकडाच्या प्रयत्नामध्ये घसरण्याचा प्रश्न नसेल. माकड पहिल्या मिनिटात 8 मीटर चढते. लक्ष द्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खांबाची उंची 62 मीटर. लक्ष द्या, ही काय आहे? खांबाची. खांबाची काय आहे लेकरांनो? ही उंची आहे. त्याचा शेवटचा जो लेकरांनो प्रयत्न असेल तो शेवटचा मिनिटभराचा प्रयत्न फक्त खांब चढण्याचा असेल. शेवटच्या प्रयत्नात घसरणे नव्हे. ओके, पहिली गोष्ट, या 62 मीटरमधून एका मिनिटात, पहिल्या मिनिटात माकड 8 मीटर चढते. माकडाचा जो खांब चढण्याचा प्रवास आहे त्या प्रवासातील शेवटचा प्रयत्न एका मिनिट भरापुरता चढण्याचा असेल. एका मिनिटभरात माकड 8 मीटर चढते. शेवटच्या प्रयत्नात माकडाचं फक्त चढणं, घसरणं नव्हे. म्हणून शेवटच्या प्रयत्नातले हे 8 मीटर. 62 मीटरमधून हा शेवटचा प्रयत्न कशाचा? एका मिनिटाचा, ज्याच्यात फक्त चढणे.
उतरणे किंवा घसरणे नव्हे. ही वजाबाकी 54 मीटर. लक्ष द्या, हे एक मिनिट ध्यानात ठेवा, ज्याच्यामध्ये फक्त तो चढला, घसरायचं नामोनिशान नाही. आता मित्रांनो, माकड पहिल्या मिनिटात, पहिला मिनिट, माकड पहिल्या मिनिटामध्ये 8 मीटर काय हो चढतो. लगेच लागलीच दुसऱ्या मिनिटात 2 मीटर काय होतो, घसरतो, म्हणजेच खाली येतो. ही वजाबाकी करा, 8तून 2 गेले 6 मीटर. हे 6 मीटर काय, तर त्याच्या 2 मिनिटाच्या प्रयत्नातील चढण्याचा त्याचा प्रवास. 2 मिनिटाच्या प्रयत्नात, एका प्रयत्नात माकड केवळ 6 मीटर खांब चढण्याचं काम करते. मग इथं हे जे आपलं उत्तर आलं 54, या 54ला या 6 मीटरनं भागा. लक्ष द्या, हा भाग 6 नम 54, हे 9 प्रयत्न, प्रत्येक प्रयत्न 2 मिनिटाचा. लक्ष द्या, त्याचे एकूण 9 प्रयत्न, शेवटचा फक्त चढण्याचा प्रयत्न, पण शेवटचा प्रयत्न मात्र 1 मिनिटाचा. लक्षात आलं तुमच्या? त्याचे हे 9 प्रयत्न, एक प्रयत्न 2 मिनिटाचा, म्हणजे 9 गुणिला 2 हे झाले 18 मिनिट लेकरांनो. आणि हा जो शेवटचा प्रयत्न, इथं मी बाण मारला, शेवटचा प्रयत्न केवळ 1 मिनिटाचा आहे, ज्याच्यामध्ये फक्त चढणे घसरणे नाही. हा एक प्रयत्न एका मिनिटाचा, शेवटचा प्रयत्न म्हणजे त्याची बेरीज 18 आणि 1 19 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा जर का तुम्हाला सराव करायचा, अभ्यास करायचा तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.